नमस्ते सर्वांना. तर आता आपण पाहूया सामान्य ज्ञान हा विषय आणि याच्यामधील जे प्रश्न परीक्षेला ह्याच्या अगोदरसुद्धा आलेले आहेत त्या प्रश्नांचं उत्तर जे आहे ते उत्तर या ठिकाणी आपण पाहायचं आणि त्यांचे पर्याय आहे त्या पर्यायांचं सुद्धा थोडक्यात माहिती आपण घेऊया. तर पहिला प्रश्न आपल्याकडे आहे आपल्या स्क्रीनवर. तर 1925मध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षाची स्थापना कोठे झाली होती? प्रश्न काय विचारलाय बघा. 1925मध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षाची स्थापना कोठे झाली होती? 1925मध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षाची स्थापना कोठे झाली होती? म्हणजे बघा, आपल्या भारत हा बहुपक्षीय देश आहे. म्हणजे आपल्या भारतामध्ये अनेक पक्ष आहेत, राष्ट्रीय पक्ष आहेत, राज्य स्तरावरचे पक्ष आहेत. त्यामुळे भारतामध्ये अनेक पक्ष जे आहेत ते पक्ष स्थापन करता येतात आणि एखादी संघटना उभा करता येते, त्याच्या माध्यमातून आपले मत जे आहे ते मत व्यक्त करता येतं. जसं की महाराष्ट्रामध्ये असणारे प्रादेशिक पक्ष बघा, शिवसेना आहे, लक्षात आलं का? त्याचबरोबर दुसरा कुठला आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, लक्षात आलं का? हे राज्य पातळीवरचे पक्ष आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस हा राष्ट्रीय पातळीवरचा पण पक्ष आहे, जसं की काँग्रेस, भाजप, जनता दल, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस हे राष्ट्रीय पातळीवरचे पण पक्ष आहेत. पण राज्य पातळीवरचे शिवसेना, मनसे, पंजाबमधला अकाली दल, तमिळनाडूमधला द्रविड मुन्नेत्र कळघम, हे जे पक्ष आहेत हे राज्य पातळीवरचे पक्ष आहेत. त्यामुळे राष्ट्रीय पक्ष आणि राज्य पक्ष ह्यांचीसुद्धा आपल्याला माहिती पाहिजे. आणि त्या पक्षाचे प्रमुख कोण आहेत, त्या पक्षाची स्थापना कुठली कुठली झाली, त्या कधी झाली, किंवा त्या पक्षाची पक्षनिर्मिती कोणत्या उद्देशाने केलेली आहे. जसं की शिवसेना हा हिंदुत्ववादाचा पुरस्कार करणारा पक्ष आणि त्याची स्थापना बाळासाहेब ठाकरे यांनी केली. आता ॲक्च्युली तो पक्ष स्थापन करणारे वेगळे आणि पक्षाचं चिन्ह वगैरे घेऊन जाणारे लोक वेगळे आहेत, असं व्हायला नको खरं तर, कारण या लोकांनी खूप कष्टातून पक्षाची स्थापना केली असते. पण शेवटी आता राजकारणाचा भाग आहे, आपण त्याच्यामध्ये पडणार नाही, आपण आपल्या अभ्यासाचंच बघणार आहोत. तर 1925मध्ये भारतामध्ये कम्युनिस्ट पक्षाची स्थापना जी आहे ती कानपूर या ठिकाणी झाली. तर कानपूर हे ठिकाण कुठं आहे मित्रांनो? कानपूर हे ठिकाण उत्तर प्रदेश राज्यामध्ये आहे आणि उत्तर प्रदेश या राज्यामध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षाची जी आहे ती स्थापना झालेली आहे. तर भारतीय कम्युनिस्ट पक्षाची स्थापना M.N. Roy यांनी केली. कोणी केली? M.N. Roy यांनी भारतीय कम्युनिस्ट पक्षाची स्थापना केली. या पक्षाचे सरचिटणीस D राजा आहेत. हा भारतातील सर्वात जुना कम्युनिस्ट पक्ष आहे. लक्षात आलं का? भारतातील सर्वात जुना कम्युनिस्ट पक्ष आहे की ज्याची स्थापना M.N. Roy यांनी केलेली आहे. जाऊ पुढच्या प्रश्नाकडं. पुढचा प्रश्न बघा काय म्हटलंय, कोणी 1887मध्ये इंडियन नॅशनल सोशल कॉन्फरन्सची स्थापना केली? इंडियन नॅशनल सोशल कॉन्फरन्सची स्थापना कोणी केली? तर याचं उत्तर आहे महादेव गोविंद रानडे. महादेव गोविंद रानडे जे आहेत समाजसुधारक, त्यांनी जे आहे ती इंडियन नॅशनल सोशल कॉन्फरन्स या संस्थेची त्यांनी स्थापना केलेली आहे. आणि ती कधी केली? 1887मध्ये केली. त्याचबरोबर विशेषतः त्यांनी काय केलं, शिक्षकांना त्यांनी प्रेरणा दिली. गोपाळकृष्ण गोखले यांनी, ज्यांनी रानडे यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या सुधारणेचे कार्य केले. तर गोपाळकृष्ण गोखले हे गांधीजींचे गुरु. तुम्हाला माहिती पाहिजे, आपण कोल्हापूर जिल्ह्यातले आहोत, पण कोल्हापूर जिल्ह्यातील कागल या ठिकाणी गोपाळकृष्ण गोखले गांधीजींचे गुरु यांचं प्राथमिक शिक्षण तिथं झालेलं आहे. मित्रांनो, आपल्याला ही त्याची माहिती पाहिजे. तर पुढच्या प्रश्नाकडे आपण जायचं आता. पुढचा प्रश्न काय आहे बघा, हे परीक्षेला जे आलेले आहेत प्रश्न, ते प्रश्नच आपण या ठिकाणी घेतोय. नंतर पुढचा बघा, कोणत्या राज्याने, बघा हा प्रश्न आता चालू घडामोडीवरती विचारला आहे. कोणत्या राज्याने वरिष्ठ महिला हॉकी चॅम्पियनशिप 2023 जिंकली? कोणत्या राज्याने वरिष्ठ हॉकी महिला चॅम्पियनशिप 2023 मध्ये जिंकली? तर कोणत्या राज्याने जिंकली? तर मध्य प्रदेश. मध्य प्रदेश या राज्यातील महिलांनी वरिष्ठ महिला हॉकी चॅम्पियनशिप जिंकलेली आहे, हे आपल्याला माहिती असावी. पुढचा प्रश्न काय आहे बघा, पुढचा प्रश्न असा आहे, अगदी महत्त्वाचा आहे. पाकिस्तानामधून भारतात स्थलांतरित झालेल्या विशिष्ट व्यक्तींच्या नागरिकत्वाचे हक्क कोणत्या अनुच्छेदात समाविष्ट आहेत? पाकिस्तानामधून भारतात स्थलांतरित झालेल्या विशिष्ट व्यक्तींच्या नागरिकत्वाचे हक्क कोणत्या अनुच्छेदात समाविष्ट आहेत सांगा. कोणत्या कलमात समाविष्ट केलेले आहेत की पाकिस्तानातून आलेली येणारी जी विशिष्ट व्यक्ती आहे त्याच्यासाठी? तर कलम क्रमांक बघा, कलम क्रमांक 6, कलम क्रमांक 6 मध्ये पाकिस्तानामधून भारतात स्थलांतरित झालेल्या वरिष्ठ व्यक्तींच्या नागरिकत्वाचे हक्क अबाधित ठेवलेले आहेत. ओके, पुढचा प्रश्न असा आहे, BR आंबेडकरांसह कोणी तिन्ही गोलमेज परिषदांना उपस्थित राहिले होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तिन्ही गोलमेज परिषदांना इंग्लंडमध्ये हजर राहिले होते. तर त्यांच्याबरोबर आणखी कोणती व्यक्ती होती की त्यांनी तिन्ही गोलमेज परिषदांना हजेरी लावली होती? कोण सांगेल उत्तर? जरा प्रश्नाचं उत्तर जे आहे ना कमेंटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो तेज बहादूर सप्रू. तेज बहादूर सप्रू हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याप्रमाणे इंग्लंडमध्ये तिन्ही गोलमेज परिषदेला उपस्थित राहणारे एकमेव असे व्यक्ती होते. ते तेज बहादूर सप्रू हे एक निष्णात कायदे पंडित होते.
त्याचबरोबर त्यांनी काय केलं, भारतीय स्वातंत्र्य लढ्यादरम्यान सायमन कमिशनवर चर्चा करण्यासाठी इंग्लंड येथे 3 गोलमेज परिषदा भरवल्या सायमन कमिशनवर चर्चा करण्यासाठी. आणि त्या चर्चा करताना डॉक्टर आंबेडकर हे तिन्ही परिषदांना गेले होते, त्यांच्याबरोबर तेज बहादूर सप्रू जे आहे ते तिन्ही गोलमेज परिषदांना उपस्थित होते. पुढचा प्रश्न काय बघा, कोणत्या न्यायालयाला प्रतिलेख जारी करण्याचा हक्क आहे? कोणत्या न्यायालयाला प्रतिलेख जारी करण्याचा हक्क आहे? तर कोणतं न्यायालय आहे ते? सर्वोच्च न्यायालय. सर्वोच्च न्यायालयाला प्राधिलेख जारी करण्याचा हक्क आहे. सर्वोच्च न्यायालयाला प्राधिलेख जारी करण्याचा हक्क आहे. लक्षात आलं का? सर्वोच्च न्यायालयाला प्राधिलेख जारी करण्याचा हक्क आहे. भारताचे सर्वोच्च न्यायालय ही भारताची सर्वोच्च आणि स्वायत्त न्यायिक संस्था आहे. भारतीय संविधानानुसार हे भारतीय प्रजासत्ताकाचे सर्वोच्च न्यायालय आहे. तसेच हे सर्वात वरिष्ठ घटनात्मक न्यायालय असून याला न्यायिक पुनर्वलोकन अधिकाराचा सुद्धा त्यांनी दिलेला आहे. हो, पुढचा प्रश्न काय विचारले बघा, भारतातील पहिली कोळशाची खाण कुठे आहे? भारतातील पहिली कोळशाची खाण कुठे आहे? भारतामध्ये ज्या ज्या ठिकाणी खनिज उत्पादनासाठी खाणींचं उत्खनन जिथं चालतं ती भारतातील महत्त्वाची ठिकाणं कुठं आहेत किंवा कोणत्या राज्यामध्ये आहेत आणि त्या त्या ठिकाणी किंवा त्या त्या खाणीमध्ये कुठल्या उत्पादन घेतलं जातं, हिऱ्याचं कुठं घेतलं जातं, सोन्याचं उत्पादन कुठं घेतलं जातं, याची आपण माहिती घ्यायची आहे आणि ती आपल्याला परीक्षेला उपयोगी होऊ शकते. तर भारतातील पहिली कोळशाची खाण कुठली आहे? तर राणीगंज. राणीगंज जे आहे पश्चिम बंगालमध्ये. तर पश्चिम बंगालमध्ये जी आहे ती भारतातील पहिली कोळशाची खाण आहे. त्या ठिकाणी ईस्ट इंडिया कंपनी म्हणजे इंग्रजांनी नारायणकुडी परिसरात 1774मध्ये सर्वात आधी कोळसा खाणीतून उत्खनन केले. 1774ला कोळशाचं उत्खनन जे आहे किंवा उत्पादन सुरू केलं. राणीगंज कोळसा क्षेत्र ही भारतातील सर्वात जुनी कोळसा खाण आहे. लक्षात आलं का? या अशा पद्धतीनं प्रश्न असतात मित्रांनो, आणि या प्रश्नाचं तुम्ही सतत वाचन केला तर तुम्हाला येत्या परीक्षेमध्ये त्याचा उपयोग होणार आहे. आमचे व्हिडिओ तुम्हाला जर असे आवडले तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. एवढंच मी आपल्याला सांगेल. धन्यवाद.